नमस्कार मंडळी, स्वामी ज्योतिषमध्ये मी सौ जयश्री रत्नदीप पत्रे स्वामी तुमचं मनपूर्वक स्वागत करते.
तर मंडळी, आपण आजच्या व्हिडिओत अमावस्येच्या दिवशी कोणता उपाय केल्यामुळे आपल्या सर्व अडचणी दूर होतील याविषयीची माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत.
घरात सुखसमाधान, धनवैभव प्राप्त व्हावं म्हणून व घरात सकारात्मक ऊर्जेचा संचार व्हावा, प्रत्येक कार्यात यश यावं, मुलांची प्रगती व्हावी, चांगले आरोग्य लाभावे म्हणून काही उपाय आपण पाहणार आहोत. हे उपाय करून बघा, नक्की यश मिळणार आहे. लक्ष्मी प्राप्त करण्यासाठी अमावस्या तिथी खूप अनुकूल मानली जाते. असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, म्हणजे मी टाकलेले प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला पाहता येतील. तर मंडळी, अमावस्या दिवशी जीवनातील अनेक समस्येचे समाधान होण्यासाठी अनेक उपाय केले जातात. त्यातील काही उपाय आपण पाहणार आहोत. धनाची देवी लक्ष्मी प्रसन्न होण्यासाठी अमावस्या तिथी खूप महत्त्वपूर्ण मानली जाते. अमावस्या दिवशी घराच्या ईशान्य कोपऱ्यात एक तुपाचा दिवा लावा, त्यात थोडंसं केशर टाका, नसेल तर थोडीशी हळद टाका. यामुळे धनलक्ष्मी माता प्रसन्न होते. दारिद्र्य दूर करण्यासाठी व लक्ष्मीला घरात आमंत्रित करण्यासाठी अमावस्या दिवशी सूर्याला जल अवश्य अर्पण करा. अमावस्या दिवशी हे उपाय केल्यामुळे समस्त प्रकारच्या संकटाचा नाश होतो. जीवनातील प्रत्येक कष्टाचं निवारण करण्यासाठी अमावस्येच्या रात्री तुपाचा दिवा तुळशीच्या समोर लावा व 27 प्रदक्षिणा तुळशीला घाला. यामुळे जीवनातील प्रत्येक कष्ट याचं निवारण होतं. तर मंडळी, धनप्राप्तीसाठी व लक्ष्मीला घरात आमंत्रित करण्यासाठी अमावस्या तिथी खूप महत्त्वपूर्ण मानली जाते. घरात लक्ष्मीचा वास असावा, घरात पैसा बरकत यावा, घरात पैसा टिकावा म्हणून उपाय करायचे आहेत. अखंड तांदळाला केशराने किंवा हळदीने पिवळे करा. ते तांदूळ शंखामध्ये भरावे व तुपाचा दिवा समोर लावायचा आहे व महालक्ष्मीचा मंत्र म्हणायचा आहे. महालक्ष्मीचा मंत्र आहे ओम श्रीम श्रीये नमः. या मंत्राचा 108 वेळा तुम्ही जप करू शकता किंवा तुमच्याकडे वेळ असेल तर 1008 वेळेस हा मंत्र म्हणायचा आहे. हा उपाय अमावस्येच्या दिवशी केलात तर घरामध्ये कधीच धनाची कमतरता भासणार नाही, याची तुम्ही सुद्धा प्रचिती घ्याल. अमावस्ये दिवशी मुंग्यांना साखर खाऊ घालायची आहे. यामुळे घरात सुखसमृद्धी कधीच कमी पडत नाही. त्याचबरोबर गव्हाच्या पिठाच्या गोळ्या बनवायच्या आहेत, त्यामध्ये थोडीशी साखर घालायची आहे व ते पाण्यातील माशांना खाऊ घालायचा आहे व पक्ष्यांना तांदूळ खाऊ घालायचा आहे. यामुळे कधीच धनाची कमतरता भासणार नाही. यामुळे अखंड लक्ष्मीची प्राप्ती होते. त्याचबरोबर पक्ष्यांना तांदूळ खाऊ घातल्यामुळे धनाची कमतरता भासत नाही.
ज्यांना व्यवसायात नुकसान होत असेल किंवा नोकरीत अडथळे असतील तर आपण हा उपाय करायचा आहे. पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावे, त्यानंतर पक्ष्यांना बाजरी खाऊ घालावी. यामुळे आपल्या जीवनातील अनेक अडथळे दूर होतात. अमावस्येची रात्र पितृदेवांना समर्पित असते, म्हणून या दिवशी हनुमानाच्या फोटोसमोर दिवा लावून हनुमान चालिसाचा पाठ करावा. हनुमान चालिसा म्हटल्यानंतर दिवा घराच्या मुख्य दरवाजावर ठेवला पाहिजे. असं केल्यामुळे आपले पितृ प्रसन्न होतात. अमावस्येच्या दिवशी आपणास दारावर आलेल्या भिकाऱ्याला रिकाम्या हाताने पाठवू नये. त्याला यथाशक्ती भोजन किंवा गोड वस्तू दान करावी. याने वैवाहिक जीवनात मधुरता येते. लग्न होत नसलेल्या मुला-मुलींसाठी तर हा उपाय चमत्कारिक ठरू शकतो. अमावस्येला कोणत्याही प्रकारचे तामसिक सेवन करू नये. यामुळे आपल्यावर नकारात्मक शक्तीचा प्रभाव पडू शकतो. त्याचबरोबर अमावस्येला कोणत्याही प्रकारचा नशा करू नये आणि या व्यतिरिक्त चतुर्दशी, अमावस्या, प्रतिपदा या 3 दिवशी पवित्र राहणे चांगले आहे. अमावस्येला कटू वचन बोलणे टाळले पाहिजे. तर मंडळी, सर्वात महत्त्वाचा उपाय, अमावस्येच्या दिवशी आपल्या घरामध्ये नारळ अवश्य फोडावा. यामुळे नकारात्मक शक्ती आपल्या घरात प्रवेश तर करतच नाही, पण घरात सुख समृद्धी टिकून राहते. नारळ याला श्रीफळ असे सुद्धा म्हणतात. श्रीफळ हे लक्ष्मीचे फळ किंवा आशीर्वाद आपण म्हणू शकतो. लक्ष्मीचा आशीर्वाद कायम आपल्या घरात टिकून राहावा, लक्ष्मी आपल्या घरात स्थिर व्हावी म्हणून अमावस्येच्या दिवशी नारळ घरामध्ये अवश्य फोडला पाहिजे. आपण नारळ मंदिरामध्ये फोडत असाल, जर आपण नारळ मंदिरात फोडत असाल तर असू द्या, आपल्या घरामध्ये सुद्धा दर अमावस्येला नारळ फोडावा. यामुळे आपल्या घरात चमत्कारिक फायदे आपणास पाहायला मिळतील. तर मंडळी, अमावस्येच्या दिवशी जो नारळ आपण फोडलेला आहे त्या जागी आपण नवीन नारळ ठेवावा आणि दुसऱ्या अमावस्येला तो नारळ फोडायचा. त्यानंतर येणाऱ्या अमावस्येला तो नारळ फोडावा. अशा प्रकारे दर अमावस्येला नारळ वाढवावा व दुसरा नारळ फोडावा. अशा प्रकारे आपण घरामध्ये हा उपाय केल्यामुळे आपणास लक्ष्मीची प्राप्ती होऊ शकते. लक्ष्मीला प्राप्त करण्यासाठी अमावस्या तिथी अत्यंत प्रभावी मानली जाते. यासाठी अमावस्येच्या दिवशी आपणास घरामध्ये नारळ फोडायचा आहे आणि आपल्या घरातील सर्व व्यक्तींनी मिळून तो नारळ खायचा आहे. असं केल्यामुळे आपल्या घरात एकता टिकून राहते.
तर मंडळी, जीवनात धनवैभव सर्व काही आहे पण मानसिक शांती नाही, तर हा उपाय नक्की करून बघा.
अमावस्या दिवशी गाईला दही व भात खाऊ घालायचा आहे. अमावस्ये दिवशी पक्ष्यांना तांदूळ खाऊ घालायचा आहे. यामुळे धनाची कधीच कमतरता भासत नाही व पितृसुद्धा आशीर्वाद देतात. पितृ प्रसन्न राहतात व पितृदोष आपणास कधीच लागत नाही. अमावस्या दिवशी हा उपाय नक्की करावा. यामुळे मानसिक शांती मिळत असते. त्याचबरोबर धन तर आहे, सुखसमाधान नाही, रात्री झोप येत नाही, तर अमावस्या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. महामृत्युंजय मंत्र स्क्रीनवर तुम्ही पाहू शकता. यामुळे सुखसमाधान लाभत असते. तर मंडळी, कोणत्याही कामात यश येत नाही, प्रत्येक कामात अडचणी येत आहेत, कोणतंच काम सुरळीत होत नाही, अडथळे येतात, तर हा उपाय नक्की करून बघा. ज्यांचा विवाह जुळत नाही, विवाह जुळण्यास अडचणी येत आहेत, तर त्यांनी हा उपाय नक्की करून बघावा. अमावस्ये दिवशी एका खड्ड्यात 1 चमचा दूध टाकायचे आहे. यामुळे कोणत्याही कामात येणाऱ्या अडचणी दूर होतात. अमावस्ये दिवशी कोणते कामं करायचे नसतात. तर मंडळी, अमावस्ये दिवशी घरात भांडण करणे, मोठमोठ्याने बोलणे, आरडाओरडा करणे हे चुकीचे आहे. अमावस्ये दिवशी केस कापणे, नखं कापणे हे वर्ज्य मानले जाते. कुठलंही शुभकार्य किंवा शुभकार्याची सुरुवात अमावस्येच्या दिवशी करू नये. त्याचबरोबर नवीन कपडे खरेदी करू नये किंवा नवीन कपडे पहिल्यांदा अमावस्येच्या दिवशी वापरू नये. तर मंडळी, आपण या व्हिडिओत अमावस्ये दिवशी कोणती कामं करावीत व कोणती कामं करू नयेत याची माहिती पाहिलेली आहे. अमावस्ये दिवशी लक्ष्मी प्राप्त होण्यासाठी कोणकोणते उपाय करायचे आहेत याची सुद्धा माहिती पाहिलेली आहे. यातील एखादा उपाय तुम्ही करून बघा, यश तुम्हाला नक्की मिळेल. तर मंडळी, आपण स्वामी ज्योतिष या चॅनलमध्ये कुंडली, हस्तशास्त्र, वास्तुशास्त्र, पंचांग व अध्यात्म याविषयीचे व्हिडिओ ते तुमच्यासाठी पाठवत असतो. तर असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूच्या घंटीला ऑल करा, त्यामुळेच मी टाकलेले असेच नवनवीन व्हिडिओज तुम्हाला पाहता येतील. धन्यवाद.